हाय हॅलो नमस्कार मित्र-मैत्रिणी, वांगं भरीत बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. चला आता अशी बघा मस्त ताजी ताजी वांगी शेतातून आणलेली आहेत. इथं काळं वाटून घेतलेलं, मस्त की मसाला घेतला आहे, हळद घेतलेला आहे, थोडा लसूण घेतला आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं बघा मस्त की मिक्स करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि बघा उभी चिरून घेतलीत वांगी आणि छानपैकी झटपट अशी वांगी, पाण्याची वांगी असं झटपट शिजली जातात. आता उन्हाळा एवढा असं की रोज रोज स्वयंपाक करायला आपल्याला कंटाळा येतो, घामाघूम होतो. पण अशा वेळी काय करायचं, असं जास्तीचं वाटण 2-3 दिवसाचं वाटून ठेवायचं आणि झटपट शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवायचं आणि मग असे भरून घ्यायचे वांगे बघा आणि छानपैकी थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचे. अगदीच वाफेवर शिजून द्यायचं आणि फक्त थोडंसं वाटण जो राहतो त्यात थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला जळला जात नाही. आणि बघा मस्त की ते आपला वांगी बघा भरून घेतले आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याच्यावर ठेवायचं आहे ताट, ताटात ठेवायचं आहे पाणी, म्हणजे ह्या वाफेवर मस्त वांगी शिजली जातात. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीच आहे आणि इथं वाफवून द्यायचं आहे, पाण्याच्या ह्यानेच वाफवून जातात. छान अशी रेसिपी होते आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदीच एकदम घामाघूम व्हायची गरज नाही किचनमध्ये आणि बायकांचा टाईम जास्तच किचनमध्ये जातो. अशा वेळी काय करायचं, झटपट अशा भाज्या करायच्या आणि मस्त की थंडगार पंख्याखाली खायचं, जेवायचं. आता रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायचं नाही. पुन्हा भेटूया.